1 मार्च रोजी लातूर जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात 12 वाजताच्या सुमारास लोदग्याचे सरपंच पांडुरंग रामचंद्र गोमारे यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. निडूर मोड ते शहाजनी औराद या हायवेचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे कार्यकारी अभियंता maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात उपोषण करूनही प्रश्न सुटत नव्हता. या प्रश्नाची प्रशासनाने दखल न घेतल्याने त्यांनी दिलेल्या लेखी निवेदनानुसार 5 मार्च रोजी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन प्रश्न सोडवण्यात येईल असे आश्वासन दिले.
माझ्यावरती आमच्या गावावरती अत्याचार झालेला आहे, ते मी कदापि सहन करणार नाही. मी वारंवार कल्पना देऊन देखील या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जे काही केलं आहे.
गोमरके, मी बावकर बावकर, एक मिनिट बावकर, एक मिनिट मी बावकर, आपल्या सगळ्या मागण्यासाठी मी वैयक्तिक घेऊन जातो आपल्यावरती. प्लीज हात सोडा please, please, माझी विनंती आहे, माझी विनंती आहे.
सर मी sir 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 सर sir ऐका, मी आतापर्यंत 10 वेळेस निवेदन दिले
बरं, आपली भेट एक वेळेस विश्वास ठेवा माझ्यावर, एक वेळेस विश्वास ठेवा माझ्यावर, माझ्यावर एक वेळेस विश्वास ठेवा.
सर. सर मी 8 दिवस उपोषणाला बसलो आणि 8 दिवस उपोषण केलं तरी पण मला चुकीचं आश्वासन देऊन माझी दिशाभूल केली गेली.
ऐका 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 ऐका, बरं, ह्या गोष्टी संवाद साधता येईल आपल्याला.
मी
बरं, माझ्या समोर ह्या गोष्टी माहिती नव्हती.
आतापर्यंत संविधानिक पद्धतीनं न्याय मागण्याचा प्रयत्न केलाय, परंतु या लोकांनी माझी दिशाभूल केली.
बरं, काय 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 झालं? शांत व्हा तुम्ही, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. काय झालं?
MSRDचे प्रशासकीय अधिकारी आणि ती गुंड प्रवृत्तीचा शिंदे डेव्हलपर्स कॉन्ट्रॅक्टर यांनी संगनमताने 400 कोटी रुपयाचं काम असताना माझ्या गावातील या माझ्या भागातील जे नागरिक शेतकरी आहेत त्यांना 25 फूट खड्ड्यात टाकलं गेलंय, त्याला सर्व्हिस रोड देत नाहीत.
हां हां,
त्या जेणेकरून त्याचा 2 पोते माल आणायचा असेल तर त्याला 4 ते 5 हायवा मुरुम टाकावं लागते. एका मुरुमाच्या हायवाची किंमत कमीत कमी 5000 रुपये. त्याला परवडते?
बरं, ह्या संदर्भात आपण वरिष्ठांशी भेटलात?
त्याला परवडते? ऐकून घ्या, पत्रव्यवहार पूर्ण केलंय, वरिष्ठांना भेटलोय आणि मी न्याय कुणाला मागतोय?
पत्रव्यवहार हव्या का दुसरा भेटलात का?
जे लातूरचे सुपुत्र आत्ता MSRDचे MD झालेले आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हा कारभार झालेला नव्हता, अनिल कुमारजी गायकवाड साहेब.
कोण आहे? बरं,
तर त्यांच्याच लातूर जिल्ह्यात जर मला असं चुकीचं आम्हाला वागणूक मिळत असेल आणि आमच्या मृत्युमुखी पडत असतील बहिणी भगिनी बंधू भगिनी, तर काय करायचं? माझ्या गावामध्ये दुरळा दुनियाचा डोंग उठलाय. 25 फूट रोडवर येताना 25 फूट हाईटवर चढून यावं लागतंय.
आपण कलेक्टर मॅडमला
कलेक्टर मॅडमला भेटलोय, गडकरी साहेबांना मेल केलाय, CM साहेबांना मेल केलाय. मी पूर्ण प्रोसेस करून हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत गुंड प्रवृत्तीचा आहे, माझ्यावर अट्रॉसिटीसारखे चुकीचे गुन्हे दाखल करून माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
काय त्रुट्या त्रुट्या काय सांग दाखल केले का
गुन्हे दाखल केलेत, मी कदापि सहन करणार नाही. याच्या पुढं तुम्ही आज मला वाचवण्याचा प्रयत्न करताय.
ऐका काय, ह्या गोष्टीतून तोडगा निघेल. काय तोडगा निघेल.
तोडगा निघण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब,
हे म्हणजे अशा पद्धतीनं आपण ह्या गोष्टी करून उपयोग होणार नाही, आपल्याला कायदेशीर
मी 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 माझ्या भागातील त्या कॉन्ट्रॅक्टरनी ज्या शेतकऱ्यानं त्याला क्युरिंगसाठी पाणी दिलं, ज्या टँकर भरून त्याला 2 रुपये त्याच्या लेकराबाळाला मिळतील म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचे 2 रुपये दिला नाही. ज्यांनी गाड्या लावल्या, ज्यांनी मशीन लावली, ज्यांनी रोजगार केला त्याचे देखील पैसे दिला नाही त्यानं. दुसरी गोष्ट, माझ्या शेतकऱ्यांना रस्ता करून देतो म्हणे, कोण असेल ते आता तुम्हाला लक्षात येईल ना, शिंदे डेव्हलपर्स कोण आहे ते, त्याचा प्रोप्रायटर कोण आहे ते तुमच्या लक्षात येईल.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? ठीक आहे, तुम्ही कपडे चेंज करून त्यानंतर मग
मी 6.5 कोटी, ऐका, 6.5 कोटी रुपये गडकरी साहेबांनी माझ्या गावासाठी सुशोभीकरणासाठी दिले होते. मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतोय, परंतु त्यांचं नाव खराब करण्याचं प्रयत्न ही कॉन्ट्रॅक्टर आणि MSRDचे अधिकारी हे करत आहेत. मी कदापि सहन करणार नाही. इथून पुढे मंत्रालयात जाऊन पण आत्मदहनच करणार, असं नाही होणार.
नाही, आत्मदहनाचा विषय
कारण का तर मोठे आहेत किंवा राजकीय आहेत म्हणून, राजकीय आहेत म्हणून मी सहन करून घेतलं जाणार नाही.
असं काहीच नाही, असं काही नाही. कायद्यासमोर सगळे समान आहेत. फक्त आपली ज्या पद्धतीनं आंदोलनाची दिशा आहे ती बदलावी.
ज्या वेळेस मागणी करेल, आज बघा तुम्ही बाबळगाव विवेकानंद चौकापासून ते निटूरपर्यंत जात असताना कुठली ट्रेन 2 टनाचं वाहन वरी गेलं तर पडली जाते. मोदी साहेबांचं संकल्पना काय, हर घर जल, हां, परंतु बाबळगावसारख्या गावात पाईपलाईनचं काम झालेलं नाही आणि झालं दाखवलं गेलं आणि पाईप शिल्लक आहेत का? का ही चुकीची पद्धत का? कुठं पेवर ब्लॉक बसवला नाही. महाराष्ट्रासारख्या ठिकाणी बघा कचरा कुंडीचा प्रकार झालेला आहे.
बरं, ह्या गोष्टी सर्वेसाठी वरिष्ठ
10 दिवस मी फरार होतो, नंतर माझा जामीन झाला. माझ्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची 2 वेळेस उट्टंबना झाली ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे आणि MSRDच्या लाचार अधिकाऱ्यामुळे.
तुम्ही काय करा, ऐका ऐका, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं धाप जाऊ द्या, शांत होऊन पुन्हा बोला. हां, धाप जाऊ द्या.
माझं एकच म्हणणं आहे, गडकरी साहेबांसारख्या चांगल्या माणसाचं नाव खराब करू नये. आणि लातूरचे सुपुत्र आहेत जे के अनिल कुमारजी गायकवाड साहेब MD आहेत, तरी त्यांना त्यांचा देखील त्यांच्याच जिल्ह्यात एवढ्या लोकांना अत्याचार सहन करायची पाळी येत असेल तर माझी कळकळीची विनंती आहे साहेबांना, ह्याच्यात तुम्ही लक्ष घाला. जर माझं चुकीचं असेल तर मला तुम्ही चौकात उभाट्या चिरा, परंतु जर मी खरं बोलत असेल पूर्ण पूर्ण रस्त्यावरची चौकशी करा. त्या लता मंगेशकर कॉलेज औरादमध्ये दर 8 दिवसाला एक मृत्यू होतोय साहेब पुलावर, गुडघ्याएवढी जम्पिंग आहे. बाबळगावमध्ये स्पीड ब्रेकर केलेत, कुठं रोड स्पीड ब्रेकरला झेब्रा क्रॉसिंग नाही, कलरच्या कुठं पट्ट्या नाहीत, आयकॅट नाहीत, दिशादर्शक फलक नाहीत.
25 फूट खोल शेतकरी आहे खाली, वाल्याचे पैसे दिला नाही. त्या ज्याचा प्लॅन्ट बसला होता त्या शेतकऱ्याला पैसे दिले नाही. मोगावचा शेतकरी आत्महत्या करून मेला, ज्याचा मुरुम यानं फी आणला आणि त्याला काळी माती देतो म्हणला होता. आत्महत्या केल्यानंतर आवाज दाबण्यासाठी त्याचा मुरुम टाकून माती टाकून दिला त्याला काळी. ज्या लोकांनी पाणी दिले त्याला पैसे दिला नाही. एवढ्या लोकांची दिशाभूल केला गेला ह्या कॉन्ट्रॅक्टरनं.
maharashtra TV24 साठी सलीम शेख, लातूर.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।